हॅलो नमस्कार मंडळी, lakshmichyapavlanni ह्या मालिकेच्या 1 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये आज आपल्याला बघायला मिळणार आहे की कलावर कुठलं तरी संकट येणार आहे आणि ते संकट कोण ओढवून आणणार आहे, तर कोण असणार आहे घरातलं विलन, ते म्हणजे रोहिणी. आता या मॅडम कलाला त्रास देण्यासाठी काय काय करताय हे आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे. तर आता आपण इकडे बघूया, कालपासून जे ड्रामाला सुरुवात झाली होती ती म्हणजे अनामिकाने आता उगीचच सोहमला टार्गेट केलं आहे, त्याला त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे आणि आता ती काजलचं एक पेंटिंग तिला स्केच त्यांच्या रूममध्ये हाती लागतं आणि ते घेऊन ती आता तावा तावाने सगळ्यांसमोर दिखावा करत, खूप तमाशा करत घरामध्ये ती त्यांच्या बाहेरच्या लॉन्समध्ये येते. सोहम तिच्या मागे मागे पळत येतो आणि तिला सांगतो का अगं मी फक्त स्केच म्हणून त्याच्याकडे बघत होतो, पण अनामिकाला काही हे काही ऐकून घ्यायचं नसतं आणि ती खूप जास्त कांगावा इथे आपल्याला करताना दिसत आहे. ह्या दोघांची ही भांडणं बघून घरातले सगळेच त्यांच्यासोबत लॉन्समध्ये येतात. आबा ऑलरेडी तिथेच बसलेले असतात. आता इकडे अनामिका सोहमला खूप जास्त मोठ्या आवाजात त्याच्यावर ओरडत असते आणि म्हणत असते की सारखा सारखा तुझं काय चाललंय, मी किती दिवस सहन करायचं आहे आणि आज तर मी तुला दाखवतेच. त्यावेळेला आता सोहम म्हणतो की अगं मी फक्त स्केच म्हणून त्याच्याकडे बघत होतो आणि सगळेच आता अनामिकाला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात, पण अनामिका काही कोणाचं ऐकून घ्यायला तयार नसते. आता ती खूप रागारागात तावातावात घरात जाते. त्यानंतर सगळे बघतात की जमिनीवर तिने जे फेकलं होतं ते दुसरं तिसरं काही नसून स्वतः काजलचं सोहमने काढलेलं स्केच असतं, तिचं पेंटिंग असतं. आता त्याच्याकडे बघून सगळ्यांना जरा धक्का बसतो आणि थोडी आयडिया यायला लागते की या दोघांमध्ये भांडण नेमकं झालंय कशामुळे. आता अनामिका गेली आहे आतमध्ये आणि तिकडून चक्क ती पेट्रोलने भरलेला टँक म्हणजे छोटासा कॅन घेऊन येते. आणि आता मला सांगा, एक पेपर जाळण्यासाठी फक्त आग पुरेशी होती, एवढा मोठा कॅन आणण्याची काही गरज नव्हती, पण अनामिकाने आणलाय, ठीक आहे. अनामिकाला सोहम खूप अडवत असतो की प्लीज असं काही करू नको, असं काही करू नको. सोहमची आई तिला समजवत असते, कला तिला अडवत असते की प्लीज असं काही करू नको, पण ती काय ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसते. त्यानंतर इथे अनामिका काजलच्या स्केचवर खूप सारं पेट्रोल ओतते आणि त्यानंतर कलाला धक्का बसतो. तिला असं वाटतं की आता काजलचं स्केच, तिचं जे पेंटिंग आहे अनामिका ते जाळणार आहे आणि कुठल्याही बहिणीला हे आवडणार नाही की आपल्या बहिणीचं स्केच, कारण कुठलंही असो, पण कोणीतरी अशा पद्धतीने जाळतंय म्हटल्यानंतर माणसाच्या मनाला तर वाईट वाटणारच. त्यामुळे कला तिला अडवण्याचा खूप प्रयत्न करते, पण ती काय ऐकत नाही. ती म्हणते आज मी ऐकणारच नाही आहे, मी तर आज करूनच दाखवते. आता कला ना तिला एकदा तिकडे पण नेते बरं का, की साईडला जरा, की नको करू अगं असं. त्यावेळेला कलाला अनामिका अशा इतक्या वाईट पद्धतीने बाजूला करते ना, खूप असं ढकलल्यासारखं, आणि म्हणते की तू तर तिचीच बाजू घेणार गं, तुला तिचंच म्हणणं बरोबर वाटणार, तू तिची सख्खी बहीण आहेस ना, तुझीच बहीण आहे ती, त्यामुळे तू कशाला ना माझी बाजू घेणार, तू कशाला मला समजून घेणार. त्यावेळेला कलाला धक्का बसतो, कारण अनामिकाच्या मनातला द्वेष तिला इथे स्पष्ट दिसत असतो. त्यावेळेला अनामिका म्हणते अगं तुझं ठीक आहे, तुझी ती सख्खी बहीण आहे, पण ह्याचं काय, हा का तिची बाजू घेतो, का तिच्या विचारात असतो, हा सतत तिच्या विचारात असतो.
सोहम इकडे खूप केविलवाना चेहराकडून ह्या सगळ्या प्रकाराकडे बघत असतो, पण अनामिका मात्र द्वेषाने पेटली आहे. असंही तिला नाटकं करायचेच असतात, ड्रामा क्रिएट करायचाच असतो. तिला सोहमला घरच्यांच्या नजरेत वाईट ठरवायचं आहे आणि कशी मी सोशिक आहे आणि माझ्यावर कशा पद्धतीने अन्याय होतोय असं अनामिकाला सारखं दाखवून द्यायचं असतं. तशी तर ती वाईट आहेच, पण मग ही गोष्ट करणं तिच्यासाठी तर एकदम सिंपल साधी गोष्ट आहे, पण कलाला मात्र इथे वाईट वाटतं आणि घरातले सगळेच तिचं हे रूप पाहून अवाक झालेले असतात. आता अनामिका माचीस पेटवते आणि काजलचा ते पेंटिंग जे आहे ते जाळून टाकते. त्यावेळेला सगळ्यांनाच धक्का बसतो. सोहम तर बघा इथे रडता रडता अक्षरशः जमिनीवर एक प्रकारे तो हताश होऊन बसून गेलेला आहे. माणसाला जेव्हा राग येतो ना त्यावेळेला त्याचा खरंच स्वतःवरचा कंट्रोल सुटतो, तो सतसत विवेकबुद्धी गहाण ठेवून बसतो. त्यामुळे आपण राग करताना कधीही विचार करायचा की ह्या गोष्टीचा परिणाम काय होणार आहे. चला, इथे दाखवलेली दृश्य यांनी तर ग्राफिक्सद्वारे केलेली आहेत, पण तुम्ही कधीही स्वतःवर जर राग आला ना तर 1 ते 10 आकडे बोला आणि एवढा रागाला स्वतःवर कधीही जिंकू देऊ नका, कारण राग खरंच माणसाचं खूप मोठं नुकसान करतो मित्रांनो. तर इथे अनामिकाने जे आहे काजलचं पेंटिंग जाळून टाकलं, त्याला आग लावली. त्यानंतर मग कलाचा जीव तुटतो इथे तिच्या बहिणीचं स्केच अशा प्रकारे जळताना आणि ती आतून काहीतरी गोंडपाटासारखं असं आणते आणि त्याच्याने ती आग विझवण्याचा प्रयत्न करत असते. सोहम इथे तिचं स्केच जळताना पाहून आतून बिचारा तोही तुटलेला असतो आणि घरातल्या सगळ्यांनाच या घडलेल्या प्रकाराबद्दल खूप जास्त वाईट वाटत असतं. आता कला काजलच्या त्या अर्धवट जळालेल्या स्केचकडे बघते आणि तिला रडायला येतं. त्यावेळेला ती ते स्केच उचलून घेते आणि एकदम तिच्या बहिणीला मिठी मारावी तशी ती त्या स्केचला मिठी मारते आणि मग माझ्या सोन्या म्हणून ती तिचं प्रेम त्या स्केचवर जे आहे ते व्यक्त करत असते. कारण कितीही झालं तरी तिच्यासाठी तिची लहानी बहीण आहे ती आणि बिचारीची तर काही चूक पण नाही हो या सगळ्यामध्ये. तिचं फक्त एवढंच म्हणणं होतं की या प्रेमाविमाच्या भानगडीत तिला सुरुवातीला पडायचं नव्हतं, नाहीतर सोहम आणि काजलची जोडी काय मस्त दिसली असती नाही का. आणि सोहमने पण आतून अगदी खरं प्रेम केलं आहे काजलवर. त्यानंतर तो तिचा अर्धवट स्केच जळालेलं जे असतं ते कलाच्या हातातून घेतो आणि त्यालाही तितकंच वाईट वाटत असतं जितकं कलाला. त्यानंतर आता हे सगळं दृश्य बघून अनामिकाचा अजून जास्त आटापिटा होतो आणि मग ती कलेच्या जवळ येते आणि तिला सांगते की बघ अजूनसुद्धा त्याचं स्केच झालं म्हणून याला किती वाईट वाटतंय, तिचं स्केच झालं म्हणून, म्हणजे अजूनसुद्धा याच्या मनात तीच आहे, हा अजूनही तिच्याच विचारात आहे. आता कला इथे म्हणते की तुम्हा दोघांचा संसार व्यवस्थित व्हावा असंच आम्हालाही वाटतं, पण प्लीज माझ्या बहिणीचं स्केच अशा प्रकारे जाळलेलं मी नाही बघू शकत. आणि त्यावेळेला ती सोहमला सांगते की तुझ्याकडे काजलचे जेवढे काही पेंटिंग्स आणि स्केच असतील ना ते प्लीज तू माझ्याकडे दे, मी सांभाळून ठेवेल, पण तिचं पेंटिंग अशा प्रकारे जळालेलं मी यापुढे नाही बघू शकत. आणि इथे कला खूप जास्त खचलेली असते आणि ती रडत रडत आतमध्ये निघून जाण्यासाठी निघते. कलेला ह्या अवस्थेत बघून अनामिकाला मात्र राक्षसी आनंद मिळतोय बरं का. कलाला असं वाटतंय की बायको म्हणून अनामिकाचा राग ठीक आहे, पण आपल्याच बहिणीचं स्केच अशा पद्धतीने जळताना पाहिलेलं तिला नाही पाहवत, म्हणून ती अनामिकाच्या समोर हात जोडून तिला सांगते की यापुढे असं काही करू नकोस. आणि रडत रडत ती जेव्हा घरात जात असते त्यावेळेला तिचा तोल जातो आणि तिला चक्क सरोज मॅम आधार देतात, म्हणजे त्या तिला सावरून घेतात आणि तिला म्हणते अगं सांभाळून, त्यावेळेला त्यांच्या डोळ्यांमध्ये आपल्याला कलाबद्दल थोडीशी सिंपती आणि प्रेम दिसतं मित्रांनो. आता आबा तिकडून येतात आणि सोहमला घरात घेऊन जातात. सोहमच्या हातात अजूनही ते जळालेलं स्केच आहेच, म्हणजे एवढा कांगावा करून अनामिकाचा सोहमचं काजलबद्दलचं प्रेम काही कमी झालेलं नाहीये. आता घरात एकदम पिन ड्रॉप सायलेन्स असतो, सगळेच एकदम दुःखात बसलेले असतात. अनामिका इथे एकदम विक्टीम कार्ड प्ले करते, जसं काही तिच्यावर खूप जास्त अन्याय झालेला आहे. सोहमच्या डोळ्यातून आपल्याला पाणी येताना दिसतं आणि तो आबांच्या शेजारी एकदम शांतपणे बसलेला असतो. अनामिकाला तिच्या सासूबाई पाणी आणून देतात, म्हणजे सोहमच्या आई तिला पाणी आणून देतात, पण अनामिका ते नाही पीत. त्यावेळेला त्या म्हणतात की अगं थोडंसं घे, तुला बरं वाटेल, एवढा संताप केलाय, एवढा कांगावा केलाय, घशाला कोरड पडली असेल बाई तुझ्या, पी पाणी. तेव्हा ती थोडंसं पाणी पिते आणि त्यानंतर आता आबा झाल्या प्रकाराबद्दल वातावरण शांत करण्यासाठी सगळ्यांची समजूत काढत असतात आणि त्यावेळेला ते सोहम आणि अनामिकाला सांगतात की तुम्ही थोडंसं शांत राहत जा. आता ते इथे सोहमला समजावून सांगतात की तू ही सगळी चित्र जी आहेत तुझी काढून ठेवलेली, तू आधीच कलाला देऊन ठेवायला पाहिजे होती. का रे, अरे सोहम, तुमच्या दोघांमध्ये तुला हे समजलं पाहिजे की आपल्या बायकोला जर एखादी गोष्ट नाही आवडत, काय आवडतं काय नाही आवडत, ह्या गोष्टींची तू काळजी घेतली पाहिजे होती. पण सोहम एवढं सगळं आबांचं ऐकून तर घेतो, त्यावर उत्तर न देता तो तिथून निघून जातो. कारण आता त्यालाही मनातून काजलबद्दलचं त्याचं प्रेम लपवता येत नाहीये. त्याच्या मागे त्याची आई पण जाते सोहम सोहम करत, पण मग सोहम काय ऐकत नाही, तो रागात तिथून निघून गेलेला असतो. अनामिका पण तिच्या जागेवरून उठून जाते थोडंसं सोहमच्या मागे. पण मग आता रागिनी मॅमला इथे असं असतं की सोहमला सांभाळायचं की सुनेला सांभाळायचं, मग शेवटी त्या सोहमला बाहेर जाऊ देतात आणि इथे अनामिकाला समजवत असतात की मी समजू शकते आता तुला काय वाटतंय ते. त्यावेळेला अनामिका म्हणते की नाही आई, तुम्ही नाही समजून घेऊ शकत. इनफॅक्ट या घरातलं कोणीच नाही समजून घेऊ शकत की आत्ता मला काय वाटतंय. नवऱ्याला वाटून घेण्याचं दुःख काय असतं हे इथे बसलेलं कुणीही समजून घेऊ शकत नाही. आता हा सगळा प्रकार कलाला तिच्या बहिणीबद्दलच होतं आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये तिची बहीण कुठेतरी इन्व्हॉल्व आहे. ही गोष्ट कलाला जरा त्रास देणारी असते, त्यामुळे तिला वाईटही वाटतंय आणि काय करावं आता तिला सुचत नाही आहे. पण शेवटी घरातल्या गोष्टींबद्दल तिलाही खंबीरपणे अनामिकाला समजवणं महत्त्वाचं असतं. आता इथे कला अनामिकाला सांगते की हे बघ, ज्या गोष्टी काही घडून गेल्या आहेत त्या आपण बदलवू शकत नाही, त्यात आपण काही करू शकत नाही. पण सोहम भाऊजी आणि तू, तुमचा दोघांचा संसार तुम्ही शांततेत छानपैकी सुखाने करू शकतात. हे बघ, तू माझ्या बहिणीसारखी आहेस आणि त्याच वयाची आहे, त्यासाठी मी तुला सांगते की जर सोहम भाऊजी काही गोष्टींमध्ये तुला नसतील चांगलं वागू देत, ते जर काही गोष्टी त्रास देत असतील तर काही गोष्टी तू समजून घे ना. हे बघ, आता परिस्थिती अशी आहे, पण सोहम मुलगा खूप चांगला आहे, असं त्या इथे अनामिकाला समजावून देत आहे, कला समजावून देते. पण अनामिकाला काही समजूनच घ्यायचं नाही, तिला तर मुद्दाम सोहमला त्रास द्यायचा असतो, त्याचा बदला घ्यायचा आहे ना तिला.
आता इथे ती शेवटी रडू रडूबाईचं नाटक करते आणि मग म्हणते की मगाशी सॉरी वहिनी, मी तुला खूप जोरात ओरडले आणि मी तुझ्याशी खूप विचित्र शब्दात बोलले, रागाच्या भरात मी तुला काहीतरी बोलून गेले, त्याबद्दल मला माफ कर, असं इथे हात जोडून खोटं खोटं माफी मागण्याचं नाटक अनामिका करते. आता आबा तिथून उठून येतात आणि मग ते म्हणतात की हे बघ, जेव्हा कला म्हणते ना की सोहम खूप चांगला मुलगा आहे, त्यावेळेला आबा म्हणतात वय सोहम खरंच खूप चांगला मुलगा आहे. आणि त्यानंतर मग आता आबा अनामिकाला समजवतात की इथे थांबण्यापेक्षा तू आता तुझ्या खोलीत जा बाबा आणि जरा शांत हो. तिकडे बाजूला रोहिणी सोफ्यावर बसून बिचारी विचार करत असते की हा सगळा ड्रामा आजच व्हायचा होता का, कारण आज रोहिणीने कलासाठी काहीतरी वेगळं असं प्लॅन केलेलं होतं. तिने कलाची सुपारी दिलेली होती मित्रांनो, त्यामुळे रोहिणीला आता काही करून कलाला बाहेर पाठवायचं होतं, पण आता ते काही शक्य होईल असं रोहिणीला इथे वाटत नसतं. आता सोहमच्या आईला पण आपल्या मुलाच्या संसारात चाललेल्या या सगळ्या वादळाबद्दल काळजी वाटायला लागते आणि त्याही जरा अपसेट असतात. तेव्हा कला त्यांना समजवते की सगळं काही ठीक होईल, तुम्ही पण जाऊन जरा आराम करा, तुम्हाला बरं वाटेल. कला आता ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करत असते आणि इकडे आबा कलाला म्हणतात की इतरांच्या संसाराची तू काळजी करतेस, पण तुझ्या संसाराचं काय? तू अद्वैतसाठी भेटवस्तू घ्यायला जाणार होतीस ना, तर मग तू नाही गेलीस अजून, जा, तुला काय हवं आहे ते घेऊन ये, जा बरं. त्यावेळेला आता कला म्हणते की आबा, घरात हे एवढं असं काही सुरू असताना मला खरंच इच्छा नाही आहे बाहेर जाण्याची आणि काही खरेदी वगैरे करण्याची. त्यावेळेला आता रोहिणीचा प्लॅन फ्लॉप होताना तिला इथे दिसतोय. सो रोहिणी म्हणते की काय ही जाणार होती ती आता ही घराच्या बाहेर जाणारच नाही आहे का, आता ती घरातच राहणार आहे का, असं म्हणून आता रोहिणी जरा कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न करत असते की आबा आणि कला यांच्यामध्ये काय बोलणं होतं आहे. त्यावेळेला आबा कलेला सांगत असतात की जा तू काहीतरी घेऊन ये. त्यावेळेला कला नाही म्हणते की आता माझी बाजारात जाण्याची इच्छा नाही आणि काही खरेदी करण्याची इच्छा पण नाही आहे, त्यामुळे मी बघते की मला माझ्याच हस्तकलेतून काहीतरी बनवता येतं आहे का आणि मी तसं करते. तर आबा म्हणतात बरं, जशी तुझी इच्छा. आता आबा पण तिकडून निघून जातात आणि रोहिणी विचार करत तिथेच उभी असते. त्यावेळेला कला तिला विचारते की रोहिणी मॅम तुम्हाला काही हवं आहे का? तेव्हा रोहिणी म्हणते की नाही, मला एक महत्त्वाचं काम आठवलं, सो मी येते. आता कला तिच्या हस्तकलेतून काय बरं अद्वैतला देता येईल असा विचार करत असते आणि त्याच वेळेला कलेला काहीतरी छानसं सुचतं. साक्षात एवढे आर्टिस्ट आहे आपली कला, म्हणजे तिला काहीतरी सुचणारच, तसं तिला काहीतरी मस्त असं सुचतं आणि ते करण्यासाठी ती आता रूममध्ये निघून जाते. त्यानंतर ती आता त्यांच्या कपाटातून एक छानसा रुमाल काढते आणि बरंचसं तिचं जे कलाकुसर करण्याचं साहित्य असतं ते सगळं ती आता गोळा करते आणि तिथून निघते. आता जाते ती तर ती जाणार असते आउट हाऊसमध्ये आणि त्याच वेळेला रोहिणी तिला जाताना बघते. आधी रोहिणी कोणाला तरी फोन करते.
की तुम्हाला जी सुपारी मी दिली होती ना ती राखून ठेवा, म्हणजे अजून हिचा प्लॅन जो आहे तो होल्डवर आहे बरं का, म्हणजे भविष्यात कधीही ती पुन्हा असा प्रयत्न करू शकते. आता रोहिणीने सांगितलं आहे की तो प्लॅन होल्ड करून ठेवा आणि मी सांगेल जेव्हा मला गरज वाटेल ना तेव्हा काय करायचं आहे पुढे हे मी तुम्हाला नक्की फोन करून कळवेल, पण आता सध्यापुरता आपण हा प्लॅन कॅन्सल करतोय असं रोहिणीने इथे सांगितलं आहे. आता रोहिणीने कलाला आउटहाऊसकडे जाताना पाहिलेलं आहे आणि रोहिणीच्या कुरापाती डोक्यामध्ये परत एक आयडिया आलेली आहे. इकडे आता दुसरीकडे सोहमच्या बेडरूममध्ये अनामिका फार खुश असते की आज कसं मी घरामध्ये सगळ्यांना सोहमविषयी वाईट इमेज त्याची क्रिएट केली आणि मी स्वतः कशी बिचारी आहे असं सगळ्यांना दाखवलं आहे. पण तेवढ्यात तिला जाणीव होते की कुणीतरी येतंय अशी चाहूल तिला लागते. तर त्या रागिनी मॅडम असतात आणि इकडे ती कपाटाजवळ तिकडे तोंड करून उभी असते, जसं काही तिला खूप दुःख झालं आहे आणि ती त्या दुःखात बुडालेली आहे आणि इथे त्या तिला समजवण्यासाठी सोहमची आई आलेली असते. दुसरीकडे आता रोहिणीच्या डोक्यात काहीतरी शिस्त आहे आणि त्यासाठी तिला घर रिकामं हवं आहे, म्हणजे कोणीही कलाची मदत करू नये, म्हणजे घरातच कलेबद्दल काहीतरी करण्याचा तिच्या डोक्यात आता प्लॅन आहे. सो आता इथे रोहिणी आबांना ज्या गोष्टीची नेहमी भीती वाटत असते ना की त्यांच्या घरातल्या मुलांचा संसार व्यवस्थित होणार नाही आणि त्यासाठी त्यांचं मन नेहमीच कासावीस असतं, तर रोहिणी आता त्या गोष्टीचा फायदा घेते आणि ती आबांना सांगते की बघितलं ना हे घरात कसं काय चाललंय सगळं काही, मला तर भीतीच वाटते. तर आबा तुमचा या सगळ्या गोष्टींवर विश्वास आहे तर तुम्ही देवीच्या मंदिरात का नाही जात, देवीला साकडं का नाही घालत, असं ती आबांना सांगत असते. तर आबा म्हणतो हो हो तू बरोबर बोलायलीस बरं का, तर मी आत्ताच जातो. आणि रोहिणी म्हणते की बरं मी ड्रायव्हरला गाडी काढायला सांगते. आणि दुसरीकडे अनामिका जी सासू जी आहे ते अनामिकाला घेऊन आता थोडंसं बाहेर फेरफटका मारण्यासाठी जाणार आहेत, कारण तिला बरं वाटावं म्हणून. बिचारी किती चांगली सासू आहे, तिची किती काळजी करते आणि ती दुष्ट कुठली. आता रोहिणी अजून त्यांना सांगते की पुढच्या चौकात आहे ना पाणीपुरी छान मिळते, सो तुम्ही ती पाणीपुरी खाऊन या म्हणजे तुमचा मूड पण फ्रेश होईल. चला आता रोहिणीने सोम तर आधीच घराबाहेर गेलाय, आबांनाही ती पाठवते. त्यानंतर इकडे ह्या दोघी सासू सुना पण बाहेर गेल्या आहेत. आता राहिला प्रश्न अंजूचा, अंजू घरातच आहे. सो आता रोहिणी तिला सांगते की मला माझ्यासाठी तापाचं औषध घेऊन ये बाहेर जाऊन. त्यावेळेला अंजू सांगते की घरात आहे की गोळ्या. त्यावेळेला ती रोहिणी म्हणते की नाही नाही त्या एक्सपायर्ड वगैरे असतील, मी रिस्क नाही घेऊ शकत, तू माझ्यासाठी नवीन औषध घेऊन ये. आता आबा पण मंदिरात गेले. रोहिणी इथे स्वतःला खूप छान हुशार समजते आणि खूप खुश होते की अरे वा, मी सगळ्यांना आता घराबाहेर पाठवून दिलंय, आता कलेला वाचवणारं, तिची मदत करणारं घरात कोणीही नसणार आहे. आता कला गेली आहे आउट हाऊसमध्ये आणि छानपैकी अद्वैतला ती रुमालावर काहीतरी नक्षी काम करून देणार आहे आणि त्यासाठी तिने छान पानाफुलांचं डिझाईन जे आहे ते मस्तपैकी रुमालावर बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि आउट हाऊस त्यांचं छान आहे असं, म्हणजे जसं कलेला वातावरण आवडतं ना कलाकुसर करण्यासाठी अगदी तसंच आहे. त्यामुळे कला एकदम खुश असते आणि अद्वैतसाठी छानशी नक्षीकाम ती त्याच्यावर करत असते. आता तिकडे नेमकी येते रोहिणी. ती म्हणते की ही जागा परफेक्ट आहे, म्हणजे त्या जागेमध्ये फारसं व्हेंटिलेशन नसतं म्हणजे जर लाईट्स गेले तर हवेचा प्रश्नच नाही राहणार आणि जर दरवाजा बंद केला तर सफोकेट होणार. सो आता रोहिणीला ही गोष्ट माहिती असते की मागे एकदा कलेला असा त्रास झाला होता, ज्यावेळेला अद्वैत आणि कला लिफ्टमध्ये अडकले होते. त्यावेळेला हवा जर बंद झाली आणि प्रॉपर व्हेंटिलेशन नसेल तर त्यावेळेला कलेला त्या गोष्टीचा त्रास होतो. ह्या गोष्टीचा इथे रोहिणी फायदा घेते आणि आउट हाऊसचा दरवाजा ती बाहेरून लॉक करून घेते आणि लाईट्सही बंद करून देते. त्यामुळे आता कलेला थोडासा त्रास व्हायला सुरुवात होते. तिला असं वाटतं की आता अचानक ही लाईट का गेली आणि कधी येणार तेही तिला माहिती नसतं. त्यानंतर कला तरीही स्वतःला कामात गुंतवून घेते, कारण तिला अद्वैतसाठी गिफ्ट पूर्ण करायचं असतं. पण कलेला नंतर त्रास व्हायला लागतो, तिचा त्रास वाढायला लागतो. त्यावेळेला ती जरा उठते आणि दरवाजाकडे येते आणि म्हणते की कोणी आहे का बाहेर, मी इथेच आहे आतमध्ये. तर तेव्हा तिच्या लक्षात येतं की कुणीतरी दार बाहेरून बंद केलं आहे. ती बराच प्रयत्न करते, रोहिणी तिथेच असते बरं का, पण तरीही ती दार उघडत नाही. आता कलेला जरा इथे गुदमरल्यासारखं व्हायला लागतं. त्यानंतर ती येते आणि खिडकी उघडण्याचा प्रयत्न करते, पण खिडकी पण काय बाहेरून लॉक असते माहीत नाही, तर खिडकी उघडत नाही. सो आता तेवढ्या एका रूममध्ये कला बिना हवेची, बिना व्हेंटिलेशनची आहे, त्यामुळे तिला सफोकेट व्हायला सुरुवात होते. आणि कलेला एक प्रकारे ऑक्सिजनच्या कमीमुळे कदाचित ह्या टाईपचा ट्रॉमा तिला असेल आणि तिला ह्या गोष्टीचा त्रास होत असेल. सो कला हळूहळू एक एक पाऊल टाकून कसला तरी आधार घेत थोडासा चालण्याचा प्रयत्न करते, पण शेवटी ती जमिनीवर कोसळते आणि तिने जी काही मटेरियल आणलेलं असतं सगळं ती कलाकुसर करण्यासाठी तेही सगळं जमिनीवर पडतं. त्यानंतर इकडे अद्वैतने कलासाठी छानसा बुके आणलाय, निशिगंधाची फुलं आहेत त्यात. त्यानंतर रोहिणी तिथेच बसलेले असतात हॉलमध्ये ज्यावेळेला कला येतो आणि अद्वैतला आल्या आल्या त्या म्हणतात, अरे वा बुके आणलायस कलासाठी, व्हाईट कलर निशिगंध म्हणजे एलिगन्स, मला माहिती आहे तुझं चॉईस बेस्टच असणार आहे, असं म्हणून ते आता अद्वैतला अजून झाडावर चढवते. अद्वैतलाही छान वाटतं की त्यांनी आणलेल्या बुकेचं कोणीतरी कौतुक केलेलं असतं, त्यामुळे अद्वैत म्हणतो की thank you आत्या. आणि त्याच वेळेला नेमकं तिथे आबा येतात. तर आबा म्हणतो, अरे वा वा अद्वैत, छानच आणलंयस की बुके, तू फुलांचा गुच्छ मस्तच आणलायस की. अद्वैतला ते बघून छान वाटतं की सगळ्यांना त्याची चॉईस आवडली आहे. आणि त्यावेळेला आता आबा म्हणतात की जा जा कर तुझं काय काम असेल ते, जा तू आता खोलीत. आता अद्वैत जात असतो वर, त्याला खूप एक्साइटमेंट असते कलाला भेटण्याची आणि तिला तो बुके देण्याची. आणि त्याच वेळेला जाता जाता तो छानपैकी अंजूला सांगतो की वर मस्तपैकी 2 कॉफी पाठव. आता अद्वैत जातो त्याच्या रूममध्ये आणि इकडे रोहिणी विचार करत असते की तू आणलायस हा बुके कलाला देण्यासाठी, पण ती फुलं तिच्यावरच चढवण्याची वेळ येईल की काय, काही सांगता येत नाही, असंच म्हणून ती आता स्वतःच्या मनाशी खुश होत असते. आणि इकडे आजचा एपिसोड संपलेला आहे. सो आपल्याला पुढच्या भागात बघायला मिळेल की अद्वैत कलाला शोधण्यासाठी रूममध्ये जातो, पण त्याला कला कुठेही दिसत नाही. त्यानंतर तो तिला फोनही करत असतो, पण ती फोन पण उचलत नाही, कारण ती ऑलरेडी बेशुद्ध होऊन पडलेली असेल त्या रूममध्ये. त्यानंतर अद्वैत घरात सगळ्यांना विचारतो की कलाला कुठे बघितलं आहे का.
पण मग कुणीही पाहिलेलं नसतं आणि त्यावेळेला अद्वैत तिला शोधता शोधता बाहेर जातो आणि आबांना काहीतरी आठवतं बहुतेक. कदाचित त्यांनाही वाटलं असेल की गिफ्ट बनवण्यासाठी किंवा काहीतरी करण्यासाठी कला तिकडेच गेली आहे, म्हणून ते सांगतात की कदाचित आउट हाऊसमध्ये असेल. आणि आउट हाऊसमध्ये गेल्यानंतर कला बेशुद्ध अवस्थेत तिथे आपल्याला दिसते. आता रोहिणी खूप खुश असते, तिला असं वाटतं की कदाचित कलाचा विषय इथे संपलेला आहे, पण ती हिरोईन आहे, इतक्यात तर काही संपणार नाही विषय, पण तिला त्रास देण्यामागे रोहिणीने काही कसर नाही सोडली एवढं तर मात्र नक्की. चला पुढचे एपिसोड्स पण असंच बघणं मनोरंजक ठरणार आहे, तेव्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून कुठल्या मालिकेचे रिव्ह्यूज तुम्हाला माझ्या आवाजात ऐकायला आवडतील याच्यासाठी कॉमेंट नक्की करा. तेव्हा हसत राहा, खेळत राहा, आयुष्य खूप सुंदर आहे, मस्तपैकी जगत राहा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका हां.